नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लोणावळ्यामधील प्रसिद्ध असे नारायणी धाम मंदिर बघणार आहोत. तर हे आहे नारायणी धामचं इंटर गेट आणि पलीकडल्या साईडला आहे एक्झिट गेट. तर बघू शकता इथं भरपूर प्रमाणात ॲटो आहे जे तुम्हाला इथून लोणावळ्यामध्ये कुठे पण फिरायला नेऊ शकतात. इथे ॲटो बुक करायचा आणि तुम्ही लोणावळा ते जे फेमस प्लेस आहे ते तुम्ही बघू शकतात. इथं तुम्ही एक बोर्ड बघू शकतात जे लोणावळ्यामध्ये फिरण्यासारखे प्लेस आहेत ते इथे लिहिलेले आहेत. तुम्ही इथे ॲटो बुक करून जाऊसुद्धा शकतात. तर हे आहे नारायणी धामचं इंटर गेट. बघू शकतात दोन्ही बाजूला भरपूर मोठाला असा हा गेट आहे इकडल्या साईडला आणि दुसरी साईड पण तुम्ही बघू शकतात भरपूर असं मोठं हे गेट आहे. चला मग आता आपण आतमध्ये प्रवेश करून बघू शकता. मस्त असं सुंदर हे मंदिर आहे आणि दोन्ही साईडला इथं भरपूर प्रमाणात झाडे वगैरे लावलेली आहेत. तर बघा किती मस्त अशी ही झाडे आहेत. इकडल्या साईडला फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि ही आहे नारायणी धामचं मंदिर. खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि दोन्ही बाजूला इथं झाडेसुद्धा त्यांनी छान लावलेली आहेत. इथं लहान मुलांसाठी गार्डनसुद्धा त्यांनी सुविधा केलेली आहे. जे दर्शनाला भाविक वगैरे येतात ते इथं लहान मुलं गार्डनमध्ये त्यांची खेळतात. तरी बघा त्याच्या चोहू बाजूने तुम्ही बघू शकतात मस्त असं ही कमानी केलेली आहे आणि वर जी कमान दिसत आहे ही आहे राहण्याची सुविधा, म्हणजे इथं रूम अवेलेबल आहेत. हे सर्व जे वरची तुम्हाला दिसत आहे ते सर्व रूम आहेत. हे बघा इकडे सुद्धा फोर व्हीलरची पार्किंग आहे, इकडे टू व्हीलरची पार्किंग आहे आणि वर बघा या सर्व रूम आहेत. चला मग आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. तर आपण आतमध्ये प्रवेश करता तुम्ही बघू शकता इथे श्रीकृष्णाची खूप सुंदर अशी फ्रेम लावलेली आहे आणि ज्यांना चालण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी इथं व्हील चेअरची सुद्धा सुविधा केलेली आहे. ही आहे त्यांचे कार्यालय जिथं तुम्ही रूम बुक करू शकतात आणि महाप्रसादासाठी सुद्धा इथं बुकिंग असते. पर माणसी इथे दीडशे रुपये महाप्रसादा प्रसादाची बुकिंग आहे. तर ही इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. हे बघा मेन जे परिसर आहे ते इथं आहे. इथं आतमध्ये खूप छान प्रकारे असे पाण्याचे कारंजे ठेवलेले आहेत आणि दोन्ही साईडला छान असं फुलांचं गार्डन बनवलेलं आहे.
छोटी छोटी गुलाबाची रोपे इथे छान अशी लावलेली आहेत. हे बघा, ज्यांचे हे कारंजेचं आहेत त्यांचे नावाचे त्यांनी इथं ठेवलेलं आहे. हे बघा, इकडं छान गुलाबाची अशी रोपे लावलेली आहेत. एका एका रोपाला कमीत कमी पाच सात तरी फुले आलेली आहेत. छान असं खूप सुंदर फुलांचं गार्डन त्यांनी बनवलेलं आहे आणि सर्व परिसर हा खूप छान स्वच्छ आणि हिरवागार आहे. हे बघू शकतात, मस्त असं पाण्याचे कारंजे त्यांनी आतमध्ये ठेवलेले आहेत. जे लहान मुलं असतात ते खूप छान प्रकारे इथं एन्जॉय करू शकतात. हे बघा, पूर्ण परिसर किती सुंदर आणि स्वच्छता दिसत आहे. ही आहे मोठा कारंजे जिथे लहान मुलं खूप छान प्रकारे मस्ती करतात. इकडल्या साईडला आहे गोशाळा, तुम्ही बघू शकतात. ही जी साईड आहे इथं आहे गोशाळा. तर पूर्ण परिसर हा खूप सुंदर आहे. आतमध्ये मध्यभागात हे पाण्याचे कारंजेचं सोडलेलं आहे आणि हे जे मेन जे दिसत आहे ती आहे नारायणी धामचं मंदिर. प्रत्येक ठिकाणी जागोजागी त्यांनी सूचना फलक सुद्धा लावलेला आहे. हे बघा, पूर्ण परिसर किती सुंदर दिसत आहे. एकदम हिरवागार असा हा परिसर आहे. आणि इथं नारायणी धामच्या समोर हे बघू शकता, इथं मस्त अशी महादेवाची मूर्ती ठेवलेली आहे. सुंदर अशी बसलेल्या महादेवाची इथं मूर्ती आहे आणि समोर आहे नारायणी धाम मंदिर. हे बघा, इथंच खूप सुंदर मंदिर आहे आणि त्याच्या समोर इथं महादेवाची मूर्ती ठेवलेली आहे. तर इथून आपल्याला आतमध्ये आता प्रवेश करायचा आहे. हे इथून आतमध्ये प्रवेश करून आपल्याला जायचं आहे. इथं सुद्धा त्यांनी सूचना फलक लावलेला आहे. परिसर स्वच्छता आणि शांतता ठेवण्याचे प्रत्येक ठिकाणी त्यांनी सूचना फलक लावलेले आहेत. या इथून पायऱ्यांनी आपल्याला वर जायचं आहे. त्या अगोदर आपल्या इथं चप्पल स्टँडवर चप्पल ठेवून आपल्याला वर जायचं आहे. तर इथं आहे पिण्याची पाण्याची सुविधा आणि त्याच्या साईडला आहे चप्पल स्टँड. इथे बघू शकतात, इथे खूप जणांनी चप्पला वगैरे सोडलेले आहेत. तर इथे पण आपण पण चप्पल सोडून जाऊ मंदिराकडे. इथे मी चप्पल वगैरे सोडलेली आहे आणि आता आपण जाऊया वर.
तशा सॅटर्डे आणि संडे इथे भरपूर प्रमाणात गर्दी असते. इथून आपल्याला वर जायचं आहे. बघू शकता पायऱ्याची पण डिझाईन किती सुंदर अशी केलेली आहे. हे पूर्ण परिसर तुम्ही बघू शकतात किती छान असा दिसत आहे आणि भरपूर मोठा मोठ्या प्रमाणात हे परिसर आहे. इथून आपण आतमध्ये आलेले आहोत. हे बघा किती सुंदर वाटत आहे. आणि इथे आतमध्ये फक्त एकच असं शॉप आहे जिथं तुम्हाला देवीचं सामान वगैरे मिळू शकते. देवीचे वस्त्र असेल किंवा दुसरं प्रसादाचं सामानसुद्धा इथे छान प्रकारे मिळतं. हे बघू शकता इथे छान असे घरगुतीसुद्धा सामान, तोरण वगैरे मंदिरला पाहिजे असेल तिथं मिळून जातं. तर बघा किती सुंदर असं मंदिर आहे डिझाईनचं. पायऱ्यासुद्धा तुम्ही बघू शकतात आणि सर्व पायऱ्याचं वगैरे फरशी जी आहे ती संगमरवरची फरशी इथं बसवलेली आहे. बघा कमानची डिझाईन वगैरे खूप सुंदर अशी डिझाईन इथं केलेली आहे. हे बघा पूर्ण परिसर. चला मग आता तुम्हाला दिसू शकते ही आहे नारायणधारची मूर्ती. तर आता आपण घंटी वाजून आतमध्ये प्रवेश करूया. पूर्ण हा हॉल बघा किती सुंदर आहे. चहूबाजूनी इथं चेअरची सुविधा केलेली आहे बसण्यासाठी. मस्त असं आपण दर्शन करून इथे निवांत थोडा वेळ इथं बसू शकतो आणि सर्व ओपन स्पेस आहे. हे बघा पूर्ण. आणि इथं प्रथमदर्शी आहे श्री गणपतीची मूर्ती, मध्यभागात आहे नारायणी धाम देवीची मूर्ती आणि तिसरं आहे हनुमानाची मूर्ती. हे इकडल्या साईडला आहे हनुमानाची मूर्ती, हे बघू शकता. तर हॉल भरपूर असा मोठा आहे आणि खाली चटई वगैरे पण बसण्याची सुविधा इथे केलेली आहे. हे चहूबाजूने इथं खुर्चीची सुविधा पण आहे. वर पण तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी झुंबर त्यांनी लावलेला आहे आणि वर डिझाईन पण बघा किती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. डिझाईन ही मागच्या वेळेस थोडी वेगळी होती, यावेळेस त्यांनी बदललेली आहे. तर किती सुंदर अशी डिझाईन इथे केलेली आहे. चला मग आता आपण देवाचं दर्शन वगैरे करून घेऊ. इथं प्रथम आहे श्री गणपतीची मूर्ती. सुंदर असं गणपतीचं छोटंसं इथं मंदिर आहे. हे बघू शकतात मस्त अशी गणपतीची मूर्ती इथं आहे. त्यानंतर आहे नारायणी धाम देवीची मूर्ती.
इथं आहे नारायणी धाम देवीची मूर्ती. सुंदर अशी, खूप सुंदर अशी सजवलेली ही मूर्ती आहे. आणि इकडं आहे हनुमानाची मूर्ती. खूप सुंदर अशा इथं मूर्ती बसवलेल्या आहेत आणि मंदिर पण खूप सुंदर असं आहे. मंदिर तुम्ही बघितलंच असेल, भरपूर सुंदर असं हे मंदिर आहे. हे बघू शकता, मस्त असा हॉल आहे. दर्शन करून चला आता आपलं दर्शन झालेलं आहे, प्रसाद पण आपण घेतलेला आहे. चला तर मग आता आपण जाऊ गोशाळेकडं. दर्शन वगैरे करून आपण खाली उतरलोत आणि इकडल्या साईडला आहे गोशाळा. गोशाळेमध्ये भरपूर प्रमाणात इथं गायी आहेत. इथे बोर्ड पण तुम्ही बघू शकतात, गोशाळेचा बोर्ड सुद्धा इथे लावलेला आहे. इथं पण एक छोटंसं एक गार्डन त्यांनी बनवलेलं आहे, त्याला उद्यान असे इथे त्यांनी नाव दिलेलं आहे. इथं पण छोटी छोटी गुलाबाची रोपे आहेत. हे बघू शकता उद्यान. आणि इकडल्या साईडला आहे गोशाळा. गोशाळेमध्ये गायी भरपूर प्रमाणात आहेत. हे बघा पूर्ण परिसर किती सुंदर असं दिसत आहे आणि कलरिंग वगैरे त्यांनी सेम केलेली आहे. मंदिरला व्हाईटमध्ये आहे. इकडं आहे गोशाळा. आता तर गोशाळेसाठी इथं त्यांनी खाण्यासाठी चारा सुद्धा ठेवलेला आहे आणि चारेला चारा खा देण्यासाठी चार्ज सुद्धा त्यांनी लावलेला आहे. एका टोपलीमध्ये ते गाईसाठी आपल्याला चारा सुद्धा देतात आणि त्याला पैसे सुद्धा आपल्याला द्यावे लागतात. हे बघू शकतात, इथं पैसे सुद्धा देऊन आपण ह्या गाईला चारा देऊ शकतात. तर खूप सुंदर असं लोणावळ्यातील नारायण धाम हे मंदिर आहे. जर तुम्ही कधी आलात तर नक्की या मंदिरला व्हिजिट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.